होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजांची आणि जीवाची पहिली भेट. उमरठ हे साडेतीनशे वर्षांपूर्वीचं जेमतेम एक हजार वस्तीचं गाव होतं. हे सुभेदार तानाजी मालुसरे यांचं गाव. गावात चार चौकी वाडा होता तानाजी मालुसरेंचा. आज गावाची यात्रा भरली होती. गावात संध्याकाळी कुस्तीची दंगल भरवण्यात आली होती. राजांची आणि तानाजीरावांची मैत्री लहानपणापासूनची. मिसरूड फुटायचं होतं त्यावेळीचे हे सवंगडी. आज कुस्ती होती लखू बेरड या नावाजलेल्या पैलवानाची. त्याचे वस्ताद होते खुद्द बाजी पासलकर आणि त्याच्याबरोबर लढणारा होता भिकाजी ढेरे. हा हिरडस मावळातला. वस्ताद होते खुद्द फुलाजी बांदल. वास्तविक सर्वजण शिवाजीराजांना पाहायला जमणार होते. आणि का नाही जमणार? लेकी, सुना, संत, सज्जन, गाई, वासरे सारे सारे सुखावले होते शिवाजी राजांमुळे. स्वराज्य आणलं होतं राजांनी. मैदान खचाखच भरलं होतं. लहान मोठ्या कुस्त्यांना प्रारंभ झाला होता आणि पूर्वेकडून दस्तूर खुद्द शिवाजीराजे भोसले यांचे अश्वदल दाखल झाले. राजांनी पांढरा अंगरखा घातला होता. कृष्णा घोडीवरती राजे स्वार होते आणि कमरेला तलवार बांधली होती. जणू सह्याद्रीचं दैवत ते भासत होते. राजे खाली उतरले. तानाजीराव आपल्या फौजेसह राजांना भेटायला वाटेतच थांबले होते. राजांनी तानाजीरावांना मिठी मारली. तितक्यात खबर आली की बाजी पासलकर यांच्या गावी नरभक्षक वाघानं हल्ला चढवला होता. त्यात लखू बेरड स्वतः वाघाशी चार हात करायला गेला. वाघाला त्याच्या पायाला जबरदस्त दुखापत केली. मात्र वाघाला नुसत्या हातानं ठार केलं लखू बेरडनं. हे ऐकून मैदान शांत झाले. खूप आशेनं लोक कुस्त्या पाहायला मैलोन मैल चालून आले होते. आता भिकाजीला दहा शेर वजनाचं कडं आयतं बक्षीस मिळणार होतं, तेही राजांच्या हस्ते. लखू बेरडनं काल नुसत्या हातानं वाघाला ठार केले, पण त्याच्या पायाला जवळ दुखापत झाली होती, म्हणून तो आज लढू शकत नाही. या गावात असा कोण आहे जो या भिकाजीशी दोन हात करू शकेल? असेल तर समोर या. ही घोषणा ऐकून मैदानाच्या पश्चिमेकडे कुजबूज सुरू झाली. एक भाल्यासारखा उंचा पुरा रांगडा गडी कपडे काढून लांग चढवून मैदानात येत होता. सर्व लोक जोरात ओरडत होते. त्याला पाहून राजे सर्व पाहत होते. तितक्यात कोणीतरी किंचाळलं, अरे आला र आला, जीवा आला. राजांनी तानाजीरावांपाशी त्याची चौकशी केली. तानाजी म्हणाले, राज यो जीवाजी आपल्या हिकडचाच हाय. कुस्तीत लय भारी पवित्रा हाय याचा. दांडपट्टा तर लई चोख, फक्त परिस्थिती हाय. याचं वडील आपल्या थोरल्या महाराजांच्या संगत होतं. निजामशाहीचा दंगा झाला तवा याच्या बाचा उजवा पाय निकामी झाला. त्यानंच याला तयार केलंय. हे ऐकून राजांच्या चेहऱ्यावरती एक हास्य आलं. कुस्तीची सलामी झडली. भिकाजीनं ठोक्यावर ठोके टाकून जीवाला नमवण्याचा प्रयत्न केला, पण जीवाजी पण तितक्याच ताकदीनं तो चुकवत होता. डाव प्रतिडाव करत एक अर्धा तास गेला. भिकाजीनं उसन्या अवसानानं पळत येऊन पटात शिरायचा प्रयत्न केला. सावध जीवानं फिरवून बाहेरची टांग लावली. भिकाजी अक्षरशः पाच ते सहा फूट उडून पाठीवर पालथा पडला. सगळे प्रेक्षक वेड्यासारखे आत घुसले. जीवाला त्यांनी अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचू लागले. तितक्यात शिंगे कर्णे गरजू लागली. खुद्द राजे येत होते. पटापट सर्व बाजूला झाले. राजांनी हसत हसत जीवाला मिठीच मारली. मनात काय राजकारण होते माहीत नव्हते, मात्र राजे खूप आनंदित झाले होते. राजांनी दहा शेराचं सोन्याचं कडं जीवाला बक्षीस दिलं आणि विचारलं, जीवा काय करतोस? जीवा म्हणाला, काय नाही, वरातीत पट्टा फिरवतो, दंगलीत कुस्त्या खेळतो. त्याचं हे उत्तर ऐकून राजे हसले आणि म्हणाले, येशील आमच्यासोबत? पट्टा फिरवायचा आणि कुस्तीही खेळायची, फक्त गनिमांच्या सोबत. आहे का कबूल? जीवा हसला. होकारार्थी मान हलवून त्यानं मुजरा केला. आणि हाच तो जीवा महाला ज्यानं अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवून राजांचा प्राण वाचवला. म्हणूनच तर म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.